नमस्कार, मी परसराम कानगुलकर. आज आपण अ, मुदखेड तालुक्यातील कोल्हा या गावी आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काका, आपलं नाव?
ज्ञानेश्वर लक्ष्मण काळे, राहणार नव्याण्णव बावीस झिरो बासष्ट पंधरा सात.
मोबाईल नंबर? तर अ, काकांनी आपलं ह्या काकड्याच्या प्लॉटसाठी काजू जी आर एक पाच किलोची बॅग वापरली होती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया. काका, काय वाटलं तुम्हाला हे सोडल्यानंतर समजा?
काजू जी आर जे वापरलं आपण ते काकड्याचं गुंजी अं, गोंडी उपसून काढणे आणि काकड्याचं कळी मोठी करणे.
हां.
हे नाही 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 जिऱ्यावून होती अशी, म्हणजे मोठी कळी यायला लागली आता.
अगोदर असं म्हणजे गुंडी वगैरे येत नव्हती का तेवढी? बर बर बर. बर बर. किती दिवसाखाली टाकले होते तुम्ही?
हे याला वीस पंचवीस दिवस झाले टाकून.
हां, मग त्याच्यानंतर तुम्हाला पाच सहा दिवसानंतर अ, वाटायला लागलं.
रिझल्ट आला आता, रिझल्ट आला दहा अकरा दिवसानं रिझल्ट आला.
बर बर. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
हे वापरावं प्रत्येक शेतकऱ्यांना चांगलं आहे.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, तर आपलं काजू जी आर हे दाणेदार स्वरूपात सुद्धा भेटतं आणि फवारणीतून सुद्धा भेटतं काजू नावानं.
नंबर एक.
तर अ, धन्यवाद.